नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रवीण, तेलंगणा, वारंगल येथे राहतो. माझे आईवडील श्री अम्मा भगवानांच्या दिव्य दर्शनासाठी नेममला निघाले तेव्हा एक चमत्कारिक प्रसंग घडला आणि आमच्या प्रिय Sri Paramjyothi अम्मा भगवानांचे अपार आशीर्वाद समोर आले. माझ्या आईकडे यात्रेसाठी 3700 रुपये होते. तिला एका अनपेक्षित आव्हानाला सामोरे जावे लागले. रेल्वे जेव्हा गुडूर जंक्शनला थांबली आणि माझे वडील चहासाठी खाली उतरले तेव्हा त्यांच्या खिशातून पाकिट निसटले व रेल्वे लाईनच्या खाली पैसे विखुरले. या सगळ्या गोंधळात रेल्वे कुठल्याही क्षणी निघेल या गोष्टीचा संभाव्य धोका लक्षात घेऊन रेल्वे गार्डने मदत करायला कुरकुर केली. अचानक मूळच्या पांढऱ्या पोशाखात एक वयस्कर व्यक्ती समोर आली. पसरलेल्या नोटा त्यांनी पटकन गोळा केल्या व माझ्या आईला परत केल्या. तो परोपकारी आत्मा अन्य कोणी नसून साक्षात स्वतः श्री भगवान होते हे आमच्या नंतर लक्षात आले. परत मिळालेल्या पैशासह माझे आईवडील दिव्यदर्शनात भाग घेण्यासाठी पुढे नेममला गेले. श्री अम्मा भगवानांच्या चरणी अनंत कोटी पादप्रणाम. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री अम्मा भगवान की जय, जय, जय.